नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यातील तमाम महिला कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये केंद्र सरकारकडून मोठा दिलासादायक बदल झालेला आहे. तर पहा काय बदल आहे तो सविस्तर वृत्त जाणण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, मोफत असते, परंतु अशा प्रकारचे सबस्क्राईब केल्याने तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ मोफत पाहायला मिळतील आणि सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, केंद्र सरकारच्या अधीनस्थ कार्यरत महिला कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत केंद्र सरकारकडून मोठा दिलासादायक बदल करण्यात आलेला आहे. सदर केंद्र सरकारच्या निर्णयामुळे महिला कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झालेला आहे. महिला कर्मचाऱ्यांना आता यापुढे वारसदार ठरवण्याच्या नियमामध्ये केंद्र सरकारकडून काल दिनांक दोन जानेवारी चोवीस रोजी मंगळवार दिवशी महत्त्वाचा बदल लागू करण्यात आल्याने D O P P W निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभागांचे सदर वारसदारांच्या नियमामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. सदर निर्णयामुळे आता केंद्र सरकारच्या अधीनस्थ महिला कर्मचाऱ्यांना आपल्या पतीऐवजी वारसदार म्हणून मुलीचे नाव देण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. यापूर्वी वारसदार म्हणून थेट पतीऐवजी मुलाचे मुलीचे नाव देण्याची परवानगी नव्हती. यामुळे सदर निर्णयामुळे पेन्शनमध्ये मोठा बदल झालेला आहे. पतीसोबत सुरू असणाऱ्या वादांमुळे महिला कर्मचारी पेन्शन व पेन्शन आदी लाभ प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या पतीऐवजी आपल्या स्वतःच्या मुलामुलींची नावे वारसदार म्हणून निश्चित करू शकणार आहेत. या संदर्भातील अधिकृत माहिती डी ओ पी पी डब्ल्यूचे सचिव श्रीनिवासन यांनी मंगळवारी दिली. मृत शासकीय कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांच्या कुटुंबाच्या पती पत्नी असल्यास या कर्मचाऱ्यांच्या पश्चात सर्वप्रथम पतीला पत्नीला कुटुंब निवृत्तीवेतन देण्यात येते. सध्याच्या नियमानुसार महिला कर्मचारी मृत्यूनंतर पतीला कौटुंबिक निवृत्तीवेतन मिळते, तर पतीच्या मृत्यूनंतरच मुला मुलींना कौटुंबिक पेन्शनचा लाभ मिळतो. आता सुधारित नियमानुसार महिला कर्मचाऱ्यांना मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शनचा लाभ प्राप्तीसाठी मुला मुलींची निवड करू शकणार आहेत. या सुधारित नियमामुळे केंद्र सरकार अधीनस्थ कार्यरत कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झालेला. तर बंधूंनो, डायरेक्ट महिला कर्मचाऱ्यांना आता पेन्शनसाठी आपल्या मुला मुलींची नावे रेकमेंड करता येणार आहेत. ही बातमी आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका धमाकेदार बातमीसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद. Please like, share and subscribe.